नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. लेखांक 103, मोठा वासना येथील श्रीकृष्णेश्वर, इंदोरचा इंद्रेश्वर आणि वेलुगावचे गिरनारी अन्नक्षेत्र. गिरनारी गुफा सोडल्यावर भयानक कठीण किनारा होता. तो झाडीतून वाट काढत तर कधी शेतातून बांधावरून चालत असा पार करत अखेरीस वाळूच्या किनाऱ्यावर पोहोचलो. नर्मदा मातेच्या काठावर जेवढे म्हणून वाळूचे किनारे आहेत त्यातील सर्वात मोठ्या किनाऱ्यांपैकी हा एक आहे, कारण हे नर्मदा मातेचे सर्वात मोठे वळण आहे. इथे इतक्या प्रचंड प्रमाणात वाळू आहे की आपण कल्पना देखील करू शकत नाही. कितीही खोल खणले तरी वाळूच वाळू सापडते. इथं अधूनमधून खणून वाळू काढलेली दिसते. संपूर्ण परिसर निर्मनुष्य असल्यामुळं जलजीवन समृद्ध आहे. जलजीवन समृद्ध असण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे इथून समुद्र जवळ असल्यामुळं खारं पाणी हळूहळू वाढू लागतं. गोड्या पाण्यातले मासे खाऱ्या पाण्यामध्ये जगत नसल्यामुळं नर्मदा मातेतून वाहून आलेले सर्व मासे या भागात गर्दी करतात. माशांची संख्या वाढल्यामुळं त्यांना खाणाऱ्या पक्ष्यांची संख्या देखील वाढते. परिसर निर्मनुष्य असल्यामुळे वन्यश्वापदांची संख्या देखील चांगली आहे. त्यांच्या अस्तित्वाच्या खुणा अधूनमधून दिसत होत्या. वर डोळा मासे देखील मोठ्या प्रमाणात दिसू लागले होते. वाळूतून साप गेल्याच्या खुणा दिसत होत्या. मनुष्य प्राणी नसला की एकंदरीतच सृष्टी खूप आनंदाने जगत असते असे परिक्रमेमध्ये तुमच्या लक्षात येते. माणूस जिथे जाईल तिथे वाटच लावून टाकतो. ही कुठली मानसिकता आहे माहीत नाही, परंतु हे सार्वत्रिक सत्य आहे. जिथे कुठे मनुष्य प्राणी जाईल तिथे राज्य त्याला हवे असते. निसर्गाशी समरस होऊन जगता आले नाही तर मनुष्यप्राण्याचं कठीणच आहे, कारण निसर्ग ज्या वाटाघाटी करतो त्या आपल्याला परवडणाऱ्या नसतात. या भागातनं वाहणारी नर्मदा मातेची एक शाखा आपण बघतोय. समुद्र जवळ असल्यामुळं नर्मदा मातेचं पात्र इथं प्रचंड विस्तृत आहे. याच भागातला एक व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर टाकण्यात आला आहे, तो सगळ्यांनी बघावा. इथे समोरच्या तटावर एक दर्गा आहे. त्याच्या शेजारी असलेला वाळूचा किनारा या लोकांनी एक खाजगी बीचमध्ये बदलून टाकला आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करून लोक तिथं नर्मदा मैयामध्ये घाण, प्लास्टिक वगैरे पसरवतात. ती गर्दी या तटाहून सुद्धा दिसत होती, एवढे लोक तिथं होते. दर्ग्यासमोरच्या खाजगी बीचमध्ये अगदी नर्मदा मातेच्या पाण्यामध्येच सिंगल यूज प्लास्टिक वापरलेल्या 5-5 रुपयाच्या पुड्या विकल्या जातात आणि जगाहून लोक तिथंच मैयामध्ये प्लास्टिक फेकून देतात. हे घोर महापातक आहे. त्या तुलनेने इकडचा किनारा अतिशय निर्मनुष्य असून साधनेसाठी उत्तम आहे. आपण बघा किती वाळू आहे. नर्मदा मातेचं हे गोलाकार किंवा शिवलिंगाकार वळण कसं आहे हे आपल्याला कळावं म्हणून एका नकाशाचा फोटो आपल्याला देतोय. पूर्णपणे गोलाकार वळण आहे, सुंदर असं.
या वळणाच्या अगदी टोकावर मोठा वासना गाव असून त्यानंतर इंदोर नावाचं गाव आहे. वाळूमध्ये दोन किनारे असतात, एक शेताजवळचा किनारा आणि दुसरा मैयाजवळचा किनारा. यातला मी मैयाजवळचा किनारा पकडून चालायचो, त्यामुळे मला खूप अधिक चालावं लागायचं. हे तुम्हाला नकाशा पाहिल्यावर लक्षात येईल की तो आकाराने सरळ नसतो किंवा गोलाकार नसतो. हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदर होता. इथे पावला पावलावर मला शिवलिंग सापडू लागली. इतक्या मोठ्या प्रमाणात शिवलिंग दगड मला आतापर्यंत कधी सापडले नव्हते. अखेरीस मी मन कठोर करत एक निर्णय घेतला की मी आज सापडलेलं एकही शिवलिंग उचलणार नाही, कारण जर जरा 4-5 पावलं गेलं नाही की शिवलिंग सापडू लागलं. साधारण 100 शिवलिंगांच्या आकाराचे दगड सापडले की त्यातला एखादा अतिशय जबरदस्त आणि अप्रतिम असा असायचा. अशी अप्रतिम शिवलिंग देखील साधारण 400 ते 500 मला सापडली आणि मी नाईलाजाने जागेवरच सोडून दिली, कारण प्रत्येक शिवलिंग दिसल्यावर त्याच्यापर्यंत जाऊन खाली वाकून ते उचलून पाहून परत खाली ठेवायला जो वेळ लागायचा त्यामुळं माझं चालण्याचं अंतर कमी होऊ लागलं आणि वेळ मात्र वाढू लागला. एकदा त्या मायेमध्ये अडकायचं नाही असं ठरवल्यावर मात्र अतिशय वेगाने वाळूचा तो तप्त किनारा मी चालू लागलो. असे खडकाळ किनारे लागले की शिवलिंग सापडतात. गेल्या लाखो करोडो वर्षामध्ये निसर्गाने रांजण खळग्यामध्ये दगडगोटे फिरवून तयार केलेली ही शिवलिंग असल्यामुळं ती अतिशय सुंदर, मजबूत, टिकाऊ आणि आकर्षक अशी असायची. परंतु निश्चय केलेला असल्यामुळं या भागातलं एकही शिवलिंग उचललं नाही. अखेर मोठा वासना गावातलं श्री कृष्णेश्वराचं मंदिर आलंच. मंदिर छोटंसंच होतं, परंतु जागृत होतं. कृष्णेश्वराच्या मंदिराशेजारी दोन खोल्या बांधून एक बंगाली संन्यासी महाराज राहत होते. यांनी मला सांगितले की या महिन्यात इथं आलेला तू पहिला परिक्रमावासी आहेस. या वाक्यामुळे मला आनंद व्हायच्याऐवजी दुःख झाले. नर्मदा मातेचा इतका सुंदर किनारा असताना तो पाहायचा सोडून रस्त्याने चालून लोकांना काय मिळत असेल? केवळ अंतर कमी पडतंय किंवा वेळ वाचतोय म्हणून जर रस्त्याने चालायचं असेल तर त्यापेक्षा यूट्यूब किंवा गुगलवर नकाशावर जाऊन कल्पनेने नर्मदा परिक्रमा केलेली काय वाईट आहे? त्याला सर्वात कमी वेळ लागू शकतो. माझ्या बोलण्याचा कदाचित काही लोकांना राग येऊ शकतो, परंतु मी हे पोटतिडकीनं बोलतोय. माझ्या या बोलण्यामागचा भावार्थ कृपया सर्वांनी समजून घ्यावा. परिक्रमेमध्ये बरेच वेळा माझ्या असं लक्षात आलं की रस्त्याने जाण्याची इच्छा नसतानासुद्धा सोबत घेतलेला माणूस घाईगडबड करतोय म्हणून काही सात्विक परिक्रमावासींना रस्त्याने जावे लागले. याचकरता सोबत कोणाला घेऊच नये, एकट्याने परिक्रमा करावी हे उत्तम. कुठल्याही प्रकारची घाई, गडबड, गोंधळ नर्मदा खंडामध्ये आल्यावर करू नये, कारण आपल्याला पुन्हा हा जन्म मिळेल आणि पुन्हा इतका वेळ मिळेल आणि पुन्हा आपण इतके धडधाकट असू याची कुठलीही शाश्वती आपण देऊ शकत नाही. संधी मिळाल्यासरशी तिचं सोनं करून घ्यावं हेच उत्तम. माझ्या असं लक्षात आलं की जे जे लोक वळण घ्यायचं टाळून रस्त्याने चालत जाऊन पुढे गेले ते सगळे मला वाटेतल्या कुठल्या ना कुठल्या आश्रमामध्ये पुन्हा भेटत गेले. याचा अर्थ त्यांना आणि मला समान वेळ लागत होता. किंबहुना बऱ्याच लोकांना मागं टाकून मीच पुढे जातोय असं माझ्या लक्षात आलं. याचा अर्थ किनाऱ्याने चालल्यामुळे वेळ वाढतो किंवा चालण्याचं अंतर वाढतं हे सर्व गैरसमज आहेत.
आणि मी म्हणतो वाढला अंतर तर वाढू देत आणि लागला वेळ अधिक तर लागू देत, परंतु नर्मदा मातेचं दर्शन, नर्मदा मातेच्या सुशीतळ जळाचा स्पर्श, नर्मदा मातेचं थंडगार पाणी पिण्याची संधी किमान परिक्रमेमध्ये असताना तरी दवडू नये. कोणालाही मार्ग विचारण्याच्या भानगडीमध्ये पडूच नये, कारण नर्मदा खंडातील बहुतांश ग्रामस्थ तुम्हाला रस्त्याने चालण्याचे मार्ग सुचवतात. किनाऱ्याने रस्ता अजिबात नाही असंच तुम्हाला सांगितलं जातं. विचारायचं झालं तर इतकंच विचारावं की नर्मदा मैयाचं पात्र कुठल्या दिशेला गेलं, कुठल्या दिशेला आहे आणि तिथे जायचा रस्ता कुठला आहे. एकदा काठावर पोचलात की त्याला उजव्या हाताला ठेवून सरळ सरळ चालत राहायचं. रस्ता तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच, कारण तुमच्याशिवाय शेकडो लोक या रस्त्यांचा वापर दररोज करत असतात. धुणी धुणाऱ्या बायका, गुरांना पाणी चारणारे गुराखी, नावा चालवणारे केवट, मासे पकडणारे कोळी या सर्वांना रोज नर्मदेकाठी भरपूर चालावे लागते. त्या सर्वांनी निर्माण केलेल्या हजारो वाटा इथे गेल्या अनेक वर्षांपासून तयार झालेल्या आहेत. इथून रस्ता नाही असे जेव्हा ग्रामस्थ सांगतात तेव्हा त्यांना तुमची काळजी वाटत असते की तुम्हाला कठीण मार्गाने चालावे लागू नये म्हणून तुम्हाला ते सरधोपट मार्ग सुचवत असतात. परंतु या मार्गावरती चालण्यात कुठलाही आनंद नाही हे त्यांना कसे बरे ठाऊक असणार, ते ज्याचे त्यालाच कळते. आताच्या भाषेत समजून सांगायचे झाले तर परिक्रमा ना मिलेगी दोबारा, त्यामुळे करू नये पोबारा. निवांत चालत चालत तिचा किनारा धरा, हाच उद्धारक परिक्रमा मार्ग खरा. आता हेच पहा ना, रामेश्वर सर्वांना माहिती आहे, परंतु आपल्या देशामध्ये कृष्णेश्वरसुद्धा आहे हे इथे आल्यावर मला कळलं. या गावामध्ये नुकतंच एक नवीन राम मंदिर झालं आहे असं गुगल नकाशा पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं. संन्यासी महाराजांची जेव्हा माझी चर्चा आली तेव्हा त्याच्यामध्ये याचा पुसटचा उल्लेख त्यांनी केला होता. मी जेव्हा त्यांना समोर दिसत असलेल्या गर्दीविषयी विचारलं तेव्हा त्यांनी मला दर्ग्याची माहिती सांगितली होती आणि या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात अन्य धर्मियांची वस्ती वाढत असल्याचं देखील सांगितलं होतं. विशेषतः उमल्ला आणि बमल्ला अशी काही गावं आहेत जिथं त्यांची वस्ती अधिक आहे असं ऐकण्यात आलं. ज्या ज्या भागातून किंवा गावातून परिक्रमावासी अधिक संख्येने जातात त्या त्या भागातील धर्मनिष्ठ लोकांना आपोआप एक बळ मिळतं किंवा एक प्रकारची निश्चिंती लाभते, हे सदैव आपण लक्षात ठेवावे. इथून पुढं वाळूचा किनारा होता, मात्र वाळू उत्खनन करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. नर्मदा मातेमध्ये आडवे तिडवे नळे टाकून त्याच्यावर वाळू ओतून तिच्यापर्यंत मध्यापर्यंत जाणारा मार्ग तयार केला जायचा आणि त्यावरून जाऊन डंपर आणि JCBच्या सहाय्यानं वाळू गोळा केली जायची. हे सर्व अवैध उत्खनन असल्यामुळं दिवस रात्र हे काम चालायचं. या एकाच भागामध्ये वाळू उपसण्याच्या अनेक विविध पद्धती तरा मी पाहिल्या. कोणी पूल बांधून वाळू उपसत होतं, तर कोणी काठावरची वाळू उपसून तिथं तलाव करत होतं, तर कोणी एकाच जागी खोल जाऊन जुनी वाळू बाहेर काढत होतं. या वाळूचे मोठे मोठे ढिगारे जागोजागी लावलेले होते. कधी कधी हे 50-60 फूट उंचीचे देखील असायचे. त्याच्यावरून खाली उतरायला फार मजा यायची. असा एखादा तीव्र उताराचा वाळू सकडा आला की मी कमीत कमी पावलामध्ये तो उतरायचा प्रयत्न करायचो. जितके मोठे पाऊल टाकू तितक्या वेगाने तुम्ही खाली येता. एक एक पाऊल 10-12 फुटाचे पडायचे, कारण आपण प्रत्येक पावलाला उतारावरून घसरत खाली येत असतो आणि पडलं तरी लागण्याची भीती नसते, कारण सगळी वाळूच वाळू असते. आमच्या कृष्णा नदीतली वाळू नावाप्रमाणे काळी कुळकुळीत असायची, परंतु नर्मदा मातेची वाळू मात्र अतिशय शुभ्र आणि फार सुंदर आहे. तिचा स्पर्श सुखावह आहे.
वाळू उपसण्यासाठी नर्मदा मातेच्या मुख्य पात्रामध्ये अशा रीतीनं मोठे सिमेंटचे नळे किंवा पाईप टाकून त्यावर वाळू टाकून तात्पुरता रस्ता तयार केला जातो आणि त्याकडून मोठे मोठे ट्रक वाळूची ने आण करतात. समुद्राजवळ जसजसं पोचू लागलो तसतसं ट्रकचे आकार देखील मोठे मोठे होऊ लागले. छोटे डंपर दिसायचे आता बंद झाले, तर 10 ते 12 चाकांचे डंपर किंवा हायवा सगळीकडे दिसू लागले. वाळू उपसणाऱ्या JCB यंत्रांचे आकार आणि जबड्यांचे आकार देखील मोठे होऊ लागले. ही वाळू उपसण्याची अजून एक तरा आहे. काही ठिकाणी अशा रीतीनं काठावर साचलेली वाळू उपसण्याचं काम चालू होतं. त्यातून मोठी मोठी सरोवरं तयार होतात. यातसुद्धा बदकं मासेमारी करत होती, कारण याच्यात सापडलेले मासे त्यांना सहज मिळायचे, त्यांना पळून जायला जागा कमी असते. त्यामुळे वाळू उपसायची अजून एक पद्धत आहे. याच्यामध्ये ड्रमच्या साहाय्यानं तरंगणारे नळे लावले जातात आणि एक भूमिगत यंत्र खालून वाळू मिश्रित पाणी उपसत राहतं आणि त्याचा फवारा काठावर टाकला जातो. यातला जलांश आपोआप खाली निघून जातो आणि वाळूचा ढीग मात्र शिल्लक राहतो. ही सगळी चित्र याच भागातली आहेत, गुगल नकाशावरून घेतलेली आहेत. उपसण्यायोग्य वाळू मिळणारा हा शेवटचा थोडासा परिसर आहे. याच्यानंतर समुद्राचं पाणी उलटं शिरायला सुरुवात होते, त्यामुळं वाळूचा कस कमी होतो. याही भागामध्ये मगरी आहेत, परंतु वाळू उपसणारी यंत्र प्रचंड आवाज करत असल्यामुळं त्या ठराविक भागामध्ये केंद्रित झालेले आहेत. या भागातले वाळू उपसणारे कंत्राटदार, गाड्यांचे मालक, JCB यंत्रांचे मालक आणि कामगार हे सगळे अहिंदू होते हे पाहताक्षणी लक्षात येत होतं. त्यामुळे त्यांचा नर्मदा मातेकडे पाहण्याचा भाव अतिशय तुच्छ होता. नर्मदा मातेमध्ये घाण करताना किंवा थुंकताना वगैरे त्यांना जराही वैषम्य वाटत नव्हते. आपण जसे नर्मदा माता, नर्मदा माई, नर्मदा मैया, नर्मदा अम्मा असे विविध शब्द वापरतो, त्या पद्धतीने हिला नर्मदा अम्मी किंवा मदर नर्मदा म्हणणारा एकही मनुष्य मला भेटला नाही. यापरते दुर्दैव ते काय. इथे इंदोर नावाचं गाव आहे. म्हणजे मोठं इंदोर शहर वेगळं आणि हे वेगळं. या गावामध्ये इंद्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे तीर्थक्षेत्र आहे, अर्थात नर्मदा पुराणामध्ये उल्लेख असलेलं स्थान आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, पुराणाची वांगी पुराणात. येथील वांगी हा शब्द चुकीचा असून वानगी असा तो शब्द आहे. वानगी, वानगी दाखल तुम्हाला एखादा दाखला सांगतो असं आपण म्हणतो पहा, त्यातला हा वानगी शब्द आहे आणि त्याचा अर्थ उदाहरण असा होतो. आपल्याकडे भारतीय शास्त्रांचे विद्वान म्हणून काही परदेशी माणसांना फार मोठे केले गेले. भारतीय शास्त्रांचे विद्वान म्हणून काही परदेशी माणसांना फार मोठं केलं गेलं आणि त्यांनी आपल्याला पुराणं ही कपोलकल्पित असल्याचं सांगितलं आणि आपणही ते खरं मानलं. नर्मदा पुराणाचं जर उदाहरण घेतलं तर आपल्या लक्षात येईल की त्यात वर्णन केलेलं प्रत्येक तीर्थस्थान त्या त्या ठिकाणी आजही आढळून येतं. याचा अर्थ ते केवळ पुराण नसून तो एक इतिहास ग्रंथ आहे. आपल्याकडे इतिहास लिहिण्याची पद्धत तशी होती. भारतीयांना नेहमी त्यांच्या समृद्ध वारशाबद्दल अज्ञानी राहावे किंवा संभ्रम राहावा अशी यंत्रणाच मॅक्सम्युलर सारख्या विद्वानांच्या सहाय्यानं तत्कालीन राज्यकर्त्यांनी उभी केली होती. त्याचीच ही विषारी फळं आहेत, त्यामुळे आपलीच मुलं आपल्याला सांगतात की पुराणातले काही सांगू नका. या देशाने जर पुराणांवरची निष्ठा सोडली तर हा देश पुन्हा एकदा कुराणनिष्ठ व्हायला वेळ लागणार नाही. इंदोर गावामध्ये एक मोठा दर्गा आहे. इंद्रेश्वर महादेवाचं मंदिर आणि नीलकंठेश्वर महादेवाचं मंदिर पण आहे. गावात वाराही मातेचं एक मंदिर आहे. हे आहेत इंद्रेश्वर महादेव.
नानावासना या नावाचं गाव यापुढं लागतं. नाना म्हणजे गुजराती भाषेत छोटा हे आपण पाहिलंच. या भागातल्या एका छोट्या दुकानदाराने मला संपूर्ण परिसरातल्या सामाजिक परिस्थितीची जाणीव करून दिली. तो म्हणाला, हे मी तुम्हाला सांगतोय कारण इथून कोणीच परिक्रमावासी जात नाहीत. आज तुम्ही चालला आहात तर निदान बाकीच्या लोकांना सांगाल आमच्या गावाची काय अवस्था होती आणि आज काय अवस्था झाली आहे. त्याच्या दोन्ही मुलींना त्याने शिकायला अंकलेश्वरला ठेवलं होतं, कारण गावातील मुलींसाठी गाव सुरक्षित राहिलं नव्हतं असे थोड्याफार फरकानं या भागातील सर्वच लोक सांगत होते. मुळात संख्येनं अधिक जन्माला घालण्यात आलेली मुलं एकदा तरुण झाली आणि त्यात ती संस्कारविहीन राहिली किंवा विपरीत संस्कारांनी ग्रासली की सामाजिक प्रश्न बनण्याचा पुरेपूर ऐवज ती बाळगून असतात. तेच या भागामध्ये होत होते. अगदी 50 वर्षापूर्वी शून्य लोकसंख्या असलेला समाज आता इथे बहुसंख्य होऊ पाहत होता. फक्त हाच समुद्रकिनारा नव्हे तर भारताचा संपूर्ण पश्चिम किनारा या समस्येनं ग्रासलेला आहे. जे लोक कोकणात जातात किंवा कोकणचे आहेत त्यांना मी काय म्हणतोय ते लगेच लक्षात येईल. नर्मदेच्या या समुद्रसंगमापासून ते थेट कन्याकुमारीपर्यंत ही समस्या सर्व जागी थोड्याफार फरकानं गंभीर होत चालली आहे. या भागातील सर्व तरुण मुलींना बाहेर पाठवलं जातं. गावात राहिलेली तरुण मुलगी कुठल्या क्षणी पळवली जाईल आणि बाटवली जाईल याचा नेम नसतो. The Kerala story आता हळूहळू the Vasna story बनू पाहत होती. हे सर्व मी अत्यंत जबाबदारीनं लिहितो आहे, याचं गांभीर्य सर्वांनी लक्षात घ्यावं. जे आज सुपात आहेत ते उद्या जात्यात असणार आहेत. वेळीच सावध होणं कधीही श्रेयस्कर. नाना वासना याच्यापुढं पर्वत नावाचं गाव आहे. अर्थात ही सगळी गावं आतमध्ये आहेत, किनाऱ्यावरती फक्त झाडी आहे. या गावाच्या समोर नारेश्वर आहे. रंगावधूत महाराजांची समाधी इथं आहे. इथं दुचाकी गाड्यांनी घेऊन जाणारा एक तरंगता पूल आहे. म्हणजे इथल्या लोकांनी दिलेलं नाव आहे, प्रत्यक्षामध्ये ही एक नौकाच आहे. हीच ती नौका. पर्वत गावानंतर वेळूगाम लागतं, म्हणजे गावाची हद्द लागते. इथे एक दोन <clears throat> जंगलातले ओढे पार करावे लागतात. चिखलाने माखलो. तसाही वाळूमध्ये चालून चांगला भाजून निघालो होतो, त्यामुळे कधी एकदा मैयामध्ये स्नान करतोय असं झालं होतं. त्यामुळे मगरी आहेत ह्या माहिती असून देखील पाण्यामध्ये शिरलो. उथळ नर्मदा जल होतं, त्यात उताणं झोपून राहिलो. इथं देखील काही यंत्रावर वाळू काढायचं काम चाललं होतं, त्यामुळे मगरी इथे येणार नाही तसा माझा अंदाज होता. परंतु 2च दिवसापूर्वी इथे वाळू उपसणाऱ्या एका माणसाला मगर घेऊन गेली असे मला कोणतरी नंतर सांगितले. याचा अर्थ मगरी कुठेही येऊ शकतात. त्यामुळे थोडेसेच स्नान करून तसाच ओला बाहेर आलो. गावातून गुरांना पाणी पाजण्यासाठी घेऊन येणारा एक गुराखी मला पाहून माझ्याकडे आला आणि त्याने सांगितलं की इथे वरती झाड दिसते ना, तिथे एक आश्रम आहे. नवीन आश्रमाचं बांधकाम सुरू आहे, परंतु सेवा सुरू आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन राहू शकता. मला अतिशय आनंद झाला. ओली वस्त्र बदलण्याची देखील तसदी न घेता मी तसाच ओलेत्यानं वरती गेलो. थोडासा मातीचा चढ चढल्यावर डाव्या हाताला एक छोटासा आश्रम बांधून तयार झाला होता. एका मंदिराचं बांधकाम सुरू होतं. आश्रमात सगळीकडे पायाला टोचेल अशी खडीड पसरवण्यात आली होती, त्यामुळे चालताना त्रास होत होता. एका काठेवाडी साधूंचा हा आश्रम आहे. कालियापारा असं या पाड्याचं नाव होतं. हद्द वेळूगामचीच होती. धनजीबाई महाराज असं या साधूंचं नाव होतं.
त्यांच्या स्वतःच्या 3 परिक्रमा झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी ठरवून जागा घेऊन इथं आश्रम बांधला होता. अंबाजी मातेचं मंदिर बांधण्यात येत होतं. मी गेलो तेव्हा मंदिराचं बांधकाम सुरूच होतं. मी देखील त्यांना विटा उचलून द्यायला मदत केली. त्याबरोबर सर्वांनी मला सांगितलं की तुम्ही सेवा करायची नाही, परिक्रमावासींना कोणीही शक्यतो जडकाम करू देत नाही. मी आश्रमाच्या मागे जाऊन टाकीवर चिखलाने भरलेले कपडे धुतले आणि कोरडे कपडे घातले. शेंगदाणे जसे सुंदरपैकी भाजून निघतात तसे माझे पाय वाळूतून चालल्यामुळे भाजून निघाले होते. फोलकटे निघावीत तशी पायाची सालपटे निघत होती. थोडे दिवस चालून झाल्यावर पायांची संवेदना जवळपास मरते आणि ते एका दृष्टीने चांगले देखील असते. मेंदूला सतत एकाच अवयवाकडनं वेदनेचा सिग्नल येत असल्यामुळे तो ते सिग्नल ऐकायचे बंद करून टाकतो आणि आपल्याला वाटते की पाय बधीर झाले. इथे एक गंमतच झाली. पूर्वी वडफळी इथल्या कुलदीप कुलकर्णी यांच्या प्रकरणामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं पहा की देवनदीच्या समोर दुसरा एक आश्रम आहे. डुमखल नावाच्या गावातला हा गिरनारी आश्रम अगदी देवनदीच्या किनारीच आहे, देवगंगेच्या किनारीच आहे. माझं असं ठरलं होतं की कुलदीपकडे भोजन घेतलं की देवगंगा पार करायची आणि आश्रमामध्ये भेट द्यायची. परंतु गावगुंड थुंकल्याचं प्रकरण झालं आणि मी ठरवूनच महाराष्ट्राच्या हद्दीतनं चालत राहिलो. त्यामुळे या आश्रमातल्या युवकांची भेट घ्यायची राहून गेली होती. योगायोग असा होता की आता जे बांधकाम करणारे युवक होते ते सर्व हा आश्रम चालवणारेच युवक होते आणि तो बंद करून ते इकडे बाबांच्या मदतीकरता आले होते. ही सगळी मुले देखील काठेवाडा प्रांतातलीच होती आणि परिक्रमेदरम्यान त्यांची बाबांशी ओळख झाली होती. अशा रीतीनं त्या मुलांना भेटण्याची माझी इच्छा मैयाने पूर्ण केली. ती संपूर्ण रात्र या तरुणांशी मी भरपूर गप्पा मारल्या. त्यांच्या विभागातल्या तसेच या विभागातल्या सामाजिक घडामोडी, समाजविघातक शक्तींच्या नियोजनातून आढळणारे संभाव्य धोके या विषयावर आमची विस्तृत चर्चा झाली आणि इथे सेवा देखील हेच युवक करत असल्यामुळं त्यांना देखील माझी सेवा घडली आणि मला त्यांची भेट घडली. मैयाचं नियोजन किती अचूक असतं पहा. इथे अजून एक परिक्रमावासी मला भेटले. हे सागर गावातले होते आणि त्यांची जलहरी परिक्रमा चालली होती. त्यामुळे ते समुद्रकिनाऱ्यापर्यंत जाऊन परत अमरकंटककडे निघाले होते. जलहरी परिक्रमेदरम्यान जाताना तुटलेली तीर्थस्थानं येताना बरोबर सापडतात असं त्यांनी मला सांगितलं. नर्मदा खंडामध्ये इतकी तीर्थस्थानं आहेत आणि इतकी मंदिरं आहेत आणि इतके मोठे मठ आश्रम आहेत की कोणाही असा दावा करू शकत नाही की मी संपूर्ण नर्मदा खंड पाहिलेला आहे. मग भले त्याच्या कितीही परिक्रमा होत, हे तुम्ही कुठल्याही परिक्रमा केलेल्या माणसाला विचारून पहा, सर्वानुमते एकच उत्तर मिळेल. प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी नवीन सापडतेच असा सर्वांचा अनुभव आहे. नर्मदा माता नित्य नूतन आहे. समर्थ रामदास स्वामी सांगतात, नित्य नूतन ढुंढावे ढुंढावे भक्त प्रेमळ. नर्मदा मातेच्या अगदी काठावर हा आश्रम आहे. गिरनारी आश्रमात होणारं मैयाचं दर्शन आपण या चित्रात बघतोय. याच अंबाजी माता मंदिराचं बांधकाम चाललं होतं जेव्हा मी तिथे आलो. तत्पूर्वी त्यांनी हा आश्रम बाबांना विक्रमी वेळेमध्ये बांधून दिला होता. इथे शक्यतो सगळे बांधकाम हे लोक स्वतःच करतात. पावसाळ्यामध्ये वाहून जाणाऱ्या पाण्यामुळे किनाऱ्यावरची जमीन अशा प्रकारे खचत असते. आश्रमाची जमीन देखील अशीच खचत होती. किंवा अशा खचणाऱ्या जमिनीतच काही लोक, अशा खचणाऱ्या जमिनीच काही हुशार शेतकरी आश्रमाला कमी किमतीला विकून टाकतात किंवा दान करून टाकतात.
आश्रमामध्ये मस्तपैकी पार होता. बसण्याची व्यवस्था नवीन झालेली दिसत आहे, तेव्हा ती नव्हती. बाबांनी आता या आश्रमामध्ये छान वृक्षारोपण करून त्याचं सौंदर्य वाढवलं आहे. हेच 3 नर्मदा परिक्रमा पूर्ण झालेले धनजीभाई महाराज काठियावाडवाले. काठियावाडी माणसांची चेहरेपट्टी लगेच कळते, आवाजही वेगळा असतो. या वरांड्यामध्ये मी आसन लावलं, भोजन घेतलं आणि तरुणांशी गप्पा देखील मारल्या. ती रात्र त्या उत्साही तरुणांच्या सोबत गप्पा मारत खूप छान गेली. कुलदीपला माझा नमस्कार सांगा असा त्यांच्याजवळ मी निरोप दिला आणि भल्या पहाटे स्नानपूजा आटोपून निघालो. उजेड पडला होता आणि पायाखालचा रस्ता दिसत होता. बाकी सकाळी लवकर वाळूचा उपसा थांबलेला असल्यामुळे अतिशय शांत वातावरण होते. या भागातली नर्मदामाई बघा. अतिशय कठीण असा रस्ता आता सुरू झाला होता आणि वाळूचा काठ संपला. भावपूर गावामध्ये विजयकृष्ण मंदिर आहे. इथे कठीण किनारा सुरू होतो. पाय सटकले की पाण्यामध्ये पडण्याची भीती असते. हे भावपुरा गावातले महंत आहेत. इथे किनाऱ्यावरचा मार्ग असा उताराचा असल्यामुळं आणि पाऊल ठेवण्यापुरतीच जागा असल्यामुळं जपून चालावं लागतं. पाण्यामध्ये मगरी असल्यामुळं असं बाहेर स्नान करणं सोयीचं पडतं. इथपासून मातीच्या पाण्याची चव थोडीशी खारट लागायला सुरुवात होते. मी स्वतः चाखून पाहिलं. भावपूर हे गाव ओलांडून सरसाड या गावाच्या हद्दीमध्ये आलो. एक मोठी नदी आडवी आली. इथे समोरच्या तटावर असलेला एक मनुष्य मला थांबा म्हणाला आणि दूरवरून नदी पार करून माझ्याकडे आला. मला शरीर भिजले तरी चालणार आहे हे कळल्यावर त्याने एका मार्गाने मला नदी पार करवली. या नदीला सुदैवाने कमी पाणी होते, परंतु चिखल खूप होता. अर्थात कमी म्हटले तरी साधारण छाती एवढे पाणी होते. मी त्या माणसाला विचारले की तू समोरूनच मला मार्ग का नाही दाखवला? त्याने सांगितले की रत्नसागराच्या भरतीचे पाणी या नदीमध्ये आत खोलवर शिरते. त्या काळात मगरींना खारे पाणी आवडत नसल्यामुळे त्या या नदीमध्ये शिरतात. आतासुद्धा या नदीमध्ये भरपूर मगरी आहेत, म्हणून मी तुमच्यासोबत आलो. नाहीतर एकटा मनुष्य बघितल्यावर मगरी लगेच हल्ला करतात. मी त्या माणसाचे पाय धरले आणि मनापासून आभार मानले. माझं भिजणं स्वाभाविक होतं, परंतु तो केवळ माझ्याकरता भिजत नदी पार करून इकडं आला, तेही जीवावर उदार होऊन. कल्पना करून पहा की चुकून मगरीनं त्याचा पाय पकडला असता तर ते त्याला केवढ्यात पडलं असतं. परंतु त्यांना असा कुठलाही स्वार्थी विचार न करता माझ्यासाठी आपला जीव धोक्यात घातला. हा आहे नर्मदा खंड. इथून पुढं किनाऱ्याने मार्ग नाही असे त्याने मला सांगितले, परंतु जेव्हा मी त्याला माझा निर्धार सांगितला तेव्हा त्याने मला बिनधास्त जा, एका माणसापुरता रस्ता कुठेही मिळू शकतो असं आश्वासन दिलं. त्याला नर्मदेहर करून मी पुढे निघालो. मी चालता चालता विचार करू लागलो की जर मी त्या माणसाच्या जागी असतो आणि मला माहिती असतं की या पाण्यामध्ये भरपूर मगरी आहेत, तर मी पलीकडे जाऊन त्या व्यक्तीला छाती एवढ्या पाण्यातून इकडे यायला मदत केली असती का? विचार करून पहा. नर्मदे हर, नर्मदे हर.